नमस्कार, प्राध्यापक BG Mangle, Jagar Times आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, जरांगे दादांच्या गुगलीने फडणवीस किंवा BJP हिंदुत्वाच्या मुद्द्यावर आले, हा विषय आज आपण घेऊन चर्चा करणार आहोत. एक वेगळा विषय आहे आणि नेमका आता जो गिअर बदलला आहे भारतीय जनता पार्टीने आणि आतापर्यंतच्या प्रचाराला एकदम कलाटणी देऊन बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ आहे, जाहिरातीसुद्धा मोठ्या प्रमाणात देऊन हे का याच्यावरती हे आले या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. रणधुमाळी विधानसभेची सुरू आहे. अपक्ष आणि बंडखोरांनी रंगत आणले, त्याच्यापेक्षा अधिकृत उमेदवारांच्या तोंडाला फेस आलाय असंही म्हणता येईल. बारामतीसारखी लढत देशामध्ये लक्षवेधी ठरलेली आहे आणि अशा क्षणी हे सगळं वातावरण असं लक्षवेधी असताना अचानकपणे भारतीय जनता पार्टीने आपला जो प्रचाराचा रोख होता तो रोख लाडकी बहीण योजनेवरून हिंदुत्ववादावर आणला. योगीने सुरुवात केली, बटेंगे तो कटेंगे, आणि त्याच धर्तीवरती मोदी सुद्धा म्हणायला लागले एक है तो सेफ है. काय कारण घडलं बरं असं अचानकपणे बदल करण्यामध्ये? खरं तर लाडकी बहीण योजना ही योजना जी आणली होती ते आपला कारभार व्यवस्थित नाही आणि जनता आपल्याला पुन्हा सत्ता देणार नाही अशा पद्धतीचं वातावरण झाल्यामुळं आयत्या वेळेला त्यांनी काय केलं की लाडकी बहीण योजना मध्य प्रदेशच्या धर्तीवरती आणली. हे त्यांना समजलं होतं. ते लोकसभा 2024 मध्ये त्यांना बसलेला फटका आणि नाममात्र भारतीय जनता पार्टीला मिळालेल्या 9 जागा 45 जागा मिळतील असं त्यांना वाटत होतं. सगळ्या मिळून 17 जागा मिळाल्या, अतिशय अडचणीत आले आणि मग त्यावेळेला त्यांनी लाडकी बहीण योजना आणली. आणि मग आता अचानकपणे त्यांनी असं बघितलं की असं जरी असलं तरी आपल्याला पुन्हा सत्ता मिळण्यात अडचण आहे. ती कशा आणि कोणत्या कारणामुळं? एक तर काही जण म्हणाले छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यामुळं असेल, काही जण म्हणाले की आपण अरबी समुद्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभा करणार होतो ते आपण काम केलं नाही म्हणून असेल, काही जणांनी सांगितलं की शेतकरी अजूनही आपल्यावरती नाराज आहेत आणि ते कोणत्या कारणानं नाराज आहेत. आणि मग त्यामुळं काय केलं की भारतीय जनता पार्टीनं आणि त्यांच्या मित्रपक्षांनी आपला गिअर बदलला.
प्रचाराचा रोख बदलला आणि ते आता एकदम त्यांची भाषा बदलली. ते असं म्हणाले की कट्टर हिंदुत्ववादावर आले. एक है तो सेफ है मोदींचा नारा. योगी म्हणाले बटेंगे तो कटेंगे म्हणायला लागले. आणि मग त्याचा पुढचा प्रकार जो केला तो फडणवीस साहेबांनी, त्यांना आवरा म्हणायची पाळी आली. फडणवीस साहेब आता म्हणजे त्यांनी तर हे कसं योग्य आहे, काय योग्य आहे आणि आमच्या प्रचाराचा मुद्दा कसा बरोबर असतो हे कवित्व सांगायला सुरुवात केली. तथापि एक गोष्ट फडणवीस साहेबांनी लक्षात घ्यावी की बटेंगे तो कटेंगे किंवा एक है तो सेफ आहे याला पक्षातूनच विरोध आहे. सगळ्यात पहिला विरोध केला तो पंकजा मुंडेंनी केला, ओबीसी नेते आहेत भारतीय जनता पार्टीच्या. राधाकृष्ण विखे पाटील जे भारतीय जनता पार्टीचे नेते आहेत, जे काँग्रेसमधनं भाजपमध्ये गेलेले आहेत. दुसरे काँग्रेसमधनं भाजप गेलेले म्हणजे अशोक चव्हाण, त्यांनी सुद्धा विरोध केला, माजी मुख्यमंत्री आहेत ते. आणि मुख्य म्हणजे घटक पक्ष अजितदादांचा NCP Ajitdada या गटाचा खुद्द NCPनं सुद्धा अजितदादांनी सुद्धा सांगितलं असा प्रकार महाराष्ट्रात चालणार नाही आणि महाराष्ट्र या स्थितीला योग्य नाही. त्यामुळं हा जो त्यांनी ही भाषा जी त्यांनी बदलली आणि हिंदुत्ववादावर जे आले तर या गोष्टीला विरोध आहे. पण हे ते कशामुळे आले आणि कोणत्या गोष्टीमुळे आले, त्यातला सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा मुद्दा की त्यांना जमिनीवर आणलं आणि तुम्ही पुढच्या वेळा पुन्हा निवडून येऊ शकणार नाही. त्याचं एक सगळ्यात महत्त्वाचं कारण जे आहे ते म्हणजे तुम्ही फडणवीस साहेबांनी मराठा आरक्षण न देणं. मराठे <clears throat> Gaikwad शुक्रे आयोगाप्रमाणे सामाजिकदृष्ट्या मागासवर्गीय ठरले, शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गीय ठरले, तरी देखील BJPनं म्हणजे फडणवीस साहेबांनी मराठ्यांना खुन्नस दिली. मनोजदादा जरांगे पाटलांना सांगितलं की आमच्या रक्तात ओबीसी आहे आणि त्यांनी नाकारलं. सरसकट 16-17 ओबीसीमध्ये जाती इतर घातल्या, पण मराठ्यांना सांगितलं की तुम्हाला देणार नाही, जरांगे दादांना सांगितलं की तुम्हाला देणार नाही. मराठा आरक्षण योद्धा मनोजदादा जरांगेंनी सांगितलेलं होतं की जर असं असेल तर फडणवीस साहेब तुम्ही हा द्वेष करू नका, मराठा समाजाच्या लेकी बाळांच्या भवितव्यामध्ये तुम्ही माती कालवू नका आणि आम्ही कुणालाही पाठिंबा देणार नाही, तुम्हाला मदत करतील सगळी. पण ते घडलं नाही. आणि मग फडणवीस साहेबांनी उलटी उलटी चाल केली की मायक्रो प्लॅनिंग केलं.
त्यांनी काय केलं की अनेक घटकांना आपल्याकडं घेतलं, अनेक घटकांना उभा केलं की जेणेकरून मतांची विभागणी व्हावी. पण मनोजदादा जरांगे पाटील आणि ॲडव्होकेट असीम सरोदे यांची बैठक झाली आणि या बैठकीनंतर मनोजदादा जरांगे पाटलांनी एकदम यू टर्न घेतला आणि सगळे जे उमेदवार ते उभा करणार होते हे उमेदवार त्यांनी सांगितलं मी आता उभा करणार नाही. आता एकच गोष्ट असेल ते म्हणजे त्यांनी निर्णय जो घेतला तो निर्णय गाव पातळीवरती ठरेल. फक्त एक गोष्ट असेल, ज्यांनी मराठ्यांना आरक्षण दिलं नाही आणि ज्यांनी मराठ्यांच्या विकासात माती कालवली त्यांना भुई सपाट केल्याशिवाय मराठे राहणार नाही. आणि असं किती मतदारसंघात होईल? साधारणपणे 113 मतदारसंघात भारतीय जनता पार्टीला मराठा आरक्षणाचा फटका बसणार होता. आली का लोकसभा 2024चीच परिस्थिती जवळपास आली. BJPचं सगळं नियोजन फसलं. त्यांनी असं गृहीत धरलेलं होतं की मराठा आरक्षण योद्धा मनोजदादा जरांगे पाटील काही जागावर म्हणजे कमीत कमी 113 जागावरती लढवतील आणि मग त्या त्या ठिकाणचं नियोजन करून आपण <clears throat> म्हणजे नियोजन करून ह्या आरक्षणात न दिल्यामुळे होणारा जो फटका बसत होता तो आपण घालवून टाकायचा. पण आयत्या वेळा घेतलेल्या माघारीनं, जरांगेदादांनी टाकलेल्या गुगलीनं फडणवीस साहेबांनी BJP हादरली आणि सगळेच जण आता विरोधात जाणार आणि जी मतं ते स्वतः खाणार होते ती मतं भारतीय जनता पार्टीच्या विरोधात जर गेली तर 113 मतदारसंघात आपण अडचणीत येऊ, ही याची जाणीव फडणवीस साहेबांना आणि भाजपला आता झाली. आता काय करायचं म्हणून त्यांनी हिंदुत्वावरती भाषा बदलली आणि हिंदुत्वावरती आले. बघा, मी मांडलेलं हे गणित. दुसरा मुद्दा सांगतो, सोयाबीनचे दर. फडणवीस साहेबांनी, याच फडणवीस साहेबांनी 2014 पूर्वी प्रचार करत असताना असं सांगितलेलं होतं की 2022 पर्यंत शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करणार. अहो, दुप्पट तर सोडाच, आज 2024, 2014 पूर्वीचा दर सुद्धा बऱ्याच शेतीमालाला मिळत नव्हता आणि आज मिळत नाही. सोयाबीनला 4800च्या वरती आज शासकीय केंद्र शासनानं जाहीर केलेला हमी भाव आहे, पण सोयाबीन 4000च्या आतच येते आजही.
सगळे शेतकरी नाराज आहेत. म्हणजे सोयाबीन उत्पादक शेतकरी हे प्रचंड नाराज आहेत. त्याच्यामध्ये मराठवाडा येतोय, विदर्भ येतोय, उत्तर महाराष्ट्र येतोय, काही भाग पश्चिम महाराष्ट्रातला येतोय. किती मतदारसंघावरती या सोयाबीनला दर मिळत नाही, त्यामुळे शेतकरी किती किती मतदारसंघामध्ये नाराजी असेल? सुमारे 70 मतदारसंघावरती सोयाबीनचा फटका भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या सहकार्यांना बसेल अशी परिस्थिती निर्माण झाली. लोकसभेला कांद्यानं, असं सगळेजणच म्हणतात, कांद्यानं भारतीय जनता पार्टीला अडचणीत आणलं. जसं मराठा आरक्षणानं आणलं तसं कांद्यानं सुद्धा आणलं होतं. आता यावेळेला सोयाबीन अडचणीत आणणार ही स्थिती झाली. आता काय करायचं हे भारतीय जनता पार्टी आणि फडणवीस साहेबांच्या डोळ्यासमोरचा मुद्दा होता. म्हणून मग त्यांनी असं ठरवलं की आज आपल्याला आपल्या प्रचाराची भाषा बदलावी लागेल आणि ती जातीयवादी किंवा हिंदुत्ववादी करायची, अशा पद्धतीने त्यांनी निर्णय घेतला. तिसरी महत्त्वाची गोष्ट सांगतो, सहकारी पक्षांची उमेदवारी. सुरुवातीला त्यांनी <clears throat> Bharatiya Janata पार्टीनं फॉर्म भरले, सगळं झालं, अगदी व्यवस्थित आहे असं वाटायला लागलं. आणि मग नंतर त्यांच्या लक्षात आलं, कारण वंचित काय करणार होतं, त्यांनी सांगितलं होतं की मराठ्यांना मतदान देऊ नका, ओबीसीने मराठ्यांना मतदान देऊ नये, अशा पद्धतीचे जवळपास म्हणजे फतव्यासारखा आदेशच आदरणीय साहेबांनी दिला होता, प्रकाश आंबेडकर साहेबांनी दिला. मी फतवा म्हणणार नाही त्याला, सॉरी, पण असा आदेशच काढला. पण थोडेच मराठे आणि ओबीसी ऐकणार होते. बर, थोडे थोडके नाही, वंचितनं सुमारे 200 जागा लढवलेत, त्याच्यामध्ये अनेक ओबीसीना त्यांनी जागा दिलेत, म्हणजे ओबीसीना तिकीट दिलंय. आता ज्या ओबीसीना तिकीट दिलंय ते ओबीसी स्वतःला मतं मागणार का भारतीय जनता पार्टीला मदत होईल? तसं म्हणाल गेलं तर भारतीय जनता पार्टीला असं वाटत होतं की वंचितचा फायदा आपल्याला होईल. मला तसं वाटत नव्हतं, पण त्यांना तसं वाटतंय, आजही वाटतंय. आणि मग वंचितच्या 200 उमेदवारांनी, कारण त्यांना असं वाटत होतं एक तर ओबीसी मतदाराचा प्रचार हे करतायत आणि त्यामुळे ओबीसी ही वंचितला मिळतायत. अहो, आणि दुसरी गोष्ट अशी की दलित बांधव जे आहेत ते दलित बांधव सुद्धा काँग्रेसकडे न जाता ते वंचितला पडतील, हा ठोकताळा भाजपचा. पण घडतंय दुसरंच. ठीक आहे, दलित बांधवांचं झालं, पण ओबीसी बांधवांचं त्यांनी उभा केलेल्या ज्या जागा आहेत त्या ठिकाणी तरी कमीत कमी ते स्वतःला मतदान घेणार ना, आणि ते मतदान कुणाचं होणार कमी?
ते होणार भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या सहकाऱ्यांचं. त्यामुळं वंचितचा सुद्धा अप्रत्यक्षपणे आपल्याला तोटा होतोय हे त्यांनी अनुभवलं. दुसरा छोटा पक्ष होता तो म्हणजे रासप. रासप महादेव जानकर साहेब भाजपवरती प्रचंड नाराज आहेत. 93 जागा लढवलेत त्यांनी, 93 जागा. आणि या सगळ्या जागावरती मुख्यतः धनगर समाजाचा नेता आहे आणि धनगर बांधव त्यांचे सगळे कार्यकर्ते आहेत. पण या धनगर बांधवांना फडणवीस साहेबांनी फसवलंय की 2014 साली ते आरक्षण मी देतो, झालं, मी पहिल्या कॅबिनेट करतो, कॅबिनेटमध्ये निर्णय घेतो. आज परिस्थिती अशी झाली आणि त्यांनी असं बघितलं की रासपच्या 93 जागा आमच्यामुळं ओबीसी जो प्रमुख मतदार आहे, ज्याच्यावरती आपल्या DNA मध्ये आहे म्हणून ते असं ब्रॅगिंग करत होते किंवा आमच्या रक्तात ओबीसी आहे असं जे फडणवीस साहेब म्हणत होते, त्या गोष्टी हळूहळू सुटायला लागलेत असं वाटायला लागलं. रासपमुळं भारतीय जनता पार्टीला मतं न मिळता ती रासपला मिळणार हे त्यांच्या उशिरा लक्षात आलं. रासपबरोबर त्यांनी युती केली नाही, तोडली युती. आणि मग त्यांच्या लक्षात आलं की रासपची मतं खाणार ती भाजपची खाणार, हे त्यांच्या पक्क लक्षात. ओबीसी शेंडगे हाके या मंडळीने काही जागा उभा केल्यात, मग ही मंडळी सुद्धा जी मतं खाणार ती भारतीय जनता पार्टीचीच खाणार, ना की आघाडीची खाणार. आणि सगळ्यात महत्त्वाचा पक्ष जो लहान पक्ष आहे असं आपण समजतो, मनसे, 125 उमेदवार उभे केले आणि मनसे हा हिंदुत्ववादी आहे. त्यांनी स्पष्टच सांगितलंय, म्हणजे लोकसभेला त्यांनी सांगितलं होतं की मोदींच्यासाठी आमचे बिनशर्त माघार, आणि आता सुद्धा त्यांनी सांगितलं आमच्यातली ज्यावेळेला निकाल लागेल त्यावेळेला मुख्यमंत्री भारतीय जनता पार्टीचा होणार, आमचा पाठिंबा राहील. पण हा हिंदुत्ववादी पक्ष आहे आणि त्यांनी 125 जागा लढवलेत, म्हणजे 125 जागावरती त्यांना जी मतं पडणार ती हिंदुत्ववादी मतामध्येच विभागणी होणार, म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या मतामध्ये विभागणी होणार. अडचण आली का? अडचण आली भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या घटक पक्षांना, आणि त्यामुळं मनसेमुळेही आपल्याला तोटा होतोय हे त्यांच्या उशिरा लक्षात आलं, हे त्यांच्या प्लॅनिंगमध्येच आधी नव्हतं असं म्हणतात. प्रहारनं बच्चूभाऊंच्या 38 जागा लढवल्या प्रहारनं. आता 2 जागा होत्या पूर्वी, त्यांची एक जागा म्हणजे त्यांचा एक आमदार भाजपनं फोडला, म्हणजे दादा शिवसेनेकडे गेला.
आणि ते भयंकर चिडले. ह्याची किंमत म्हटले शिंदे साहेब, CM साहेब तुम्हाला मोजावी लागेल. आणि त्यांनी भराभर आपल्याला जेवढे जमतील तेवढे उमेदवार उभे केले. मित्र हो, विचार एक विचारधारा एक असणारा हा सुद्धा एक भाजपबरोबरचा पक्ष आणि त्यांनी आपला गिअर शेतकरी हा टार्गेट केला. परिणामी असं झालं की त्यांची जी मतं पडणार आहेत ती मतं सुद्धा प्रहारला पडणारी मतं ही भारतीय जनता पार्टीची आहेत हे त्यांच्या लक्षात आलं. तिकडे कोल्हापूरमध्ये जनसुराज्य पक्ष म्हणजे विनय कोरे साहेबांचा, त्यांनी 4 उमेदवार उभे केले. एक ते स्वतः आहेत आणि इतर 3 उभे केले. त्याचाही परिणाम असा झाला होतोय की भारतीय जनता पार्टीला मिळणाऱ्या मतामध्येच विभागणी व्हायला लागली, कारण त्यांनी सुद्धा भाजपलाच पाठिंबा दिला होता. म्हणजे हे एकूण सगळं गणित जे सहकारी पक्षांच्या ज्या उमेदवारी होत्या या सगळ्या बहुतांशी ह्या भारतीय जनता पार्टीला अडचणीत आणणाऱ्या ठरतायत हे त्यांच्या उशिरा लक्षात आलं. साहजिकच त्यांना आता काय करायचं हे सुचत नव्हतं. म्हणून ज्यावेळेला त्यांनी पुन्हा पुन्हा सर्वे त्यांचं एक हे असं आहे, सर्वे सारखं करतात आणि मग त्यांच्या लक्षात आलं की आघाडी आपल्यापेक्षा आज घडीला पुढं आहे आणि आपल्याला आता कोणत्याही परिस्थितीत विचार म्हणजे प्रचाराचा जो मुद्दा आहे हा मुद्दा अतिशय गंभीरपणे बटेंगे तो कटेंगे असा जातीवादी घेतला पाहिजे असं त्यांच्या लक्षात आलं. आणखी सगळ्यात शेवटचा मुद्दा, मुख्यमंत्रीपद. महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्रीपद हे झाले 23 तारखेनंतर ठरणार आहे. पण इकडं कसं आहे, मुख्यमंत्री आत्ताचे जे शिंदे साहेब त्यांनी सांगितले की माझ्याच नेतृत्वाखाली निवडणुका होणार आहेत. दुसरं त्यांनी असं सांगितलं की अमितभाई शहानी सांगितलंय की देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे दोघांनाही निवडून आणा. देवेंद्र फडणवीस साहेबांनी मुख्यमंत्री आहेत असं त्यांनी जाहीर केलेलं नाही असं ते म्हणायला लागले. एक प्रकारचा सुप्त दोघांच्या मध्ये संघर्ष आहे की नेक्स्ट CM कोण असेल, फडणवीस साहेब का एकनाथ शिंदे. आता एकनाथ शिंदेना सवय लागलेली आहे किंवा आपण त्याला म्हणू चटक लागले, थोडक्यात शब्द थोडासा चुकीचा आहे, पण त्यांना आता मुख्यमंत्री पदच आपल्याला मिळालं पाहिजे, त्यासाठी त्यांना मिळालेल्या ज्या 85-86 जागा आहेत ना त्या जागेवर मॅक्झिमम कशा निवडून येतील याच्याकडं आणि त्यांचा लक्ष हे भारतीय जनता पार्टी आणि इतर घटक पक्षांच्या म्हणजे मुख्यमंत्री म्हणून त्याच्याकडे त्यांचं लक्ष नाही.
त्यामुळं झालंय कसं, आणि फडणवीस साहेबांना सुद्धा भारतीय जनता पार्टीचे जास्तीत जास्त आणायचे आहेत की जेणेकरून त्यांचे जर जास्त आले उमेदवार निवडून तर आपल्याला सीएम मिळेल, अशी त्यांची सुप्त इच्छा आहे. या दोघांच्या सीएम पदाच्या रेसमध्ये सुप्त असणाऱ्या या इच्छेमध्ये एक प्रकारचा गर्भित संघर्ष दडलाय आणि तो संघर्ष ते बाहेर दाखवत नाहीत, पण एकमेकाच्या उमेदवाराला आज ते मदत करतायत असं दिसून येत नाही. मित्रो, ही प्रमुख चार कारणं आहेत. या चार कारणामुळं त्यांनी आत्ता ज्या वेळेला चाचपणी केली त्यावेळेला त्यांच्या लक्षात आलं की महायुती आता सत्तेवर येणं अवघड आहे, आपल्याला भाषा प्रचाराची बदलावी लागेल आणि आपल्याला आतापर्यंत जो प्रचार करत होतो तो बदलावा लागेल आणि आपल्याला आता नाईलाजानं का असेना पण कट्टर हिंदुत्ववादी प्रचारावरतीच यावं लागेल आणि त्यासाठी घेतलाय असं माझं मत आहे. कोणती चार कारणं? एक तर मराठा आरक्षणामुळे आपल्याला फटका बसणार 113 जागावर, हे त्यांच्या लक्षात आलं आणि आयत्या वेळेला मनोज जरांगेने <clears throat> म्हणजे गुगली टाकली आणि सगळेच उमेदवार माघार घेतले. याच्यामुळे सोयाबीन दराचा परिणाम 70 एक मतदारसंघावर होणार. सहकारी पक्ष छोटे छोटे जे आहेत यांचे भाजपचे एकेकाळचे, त्यांचा परिणामही भारतीय जनता पार्टीवर होणार आणि दोघांच्या मध्ये शिंदे आणि फडणवीस साहेबांच्या मध्ये असलेला जो सुप्त संघर्ष आहे याचाही परिणाम आपल्याला भविष्यकाळात सत्ता मिळवण्यात होणार आहे. त्यामुळं या सगळ्या बदललेल्या परिस्थितीत त्यांनी चाचपणी घेतली असणार आणि त्यांना समजलं की आता आपल्याला सत्ता येणार नाही, त्यासाठी आपल्याला अत्यंत म्हणजे रॅश पद्धतीनं असेल किंवा बटेंगे तो कटेंगे अशा पद्धतीनं जातीयवादावरती जाणारा आणि धर्मनिरपेक्षताच्या विरोधात असणारा असा तो प्रचार करायची त्यांना नाविलाजानं त्यांना करतायत असं वाटतं. आणि म्हणजे एक है तो सेफ है त्याच्या त्यांनी जाहिरातीच लावल्या, योगींनी सुरुवात केली. आता आपल्याला हिंदू म्हणून एकत्रित आलं पाहिजे, हिंदू मतांचं ध्रुवीकरण झालं पाहिजे आणि हिंदूंनी सगळ्यांनी भाजपमध्ये, पण तशी परिस्थिती, तो ढाचा हा महाराष्ट्राचा नाही, तो म्हणजे उत्तर प्रदेश किंवा मध्य प्रदेश, राजस्थान या उत्तरेकडच्या राज्यांच्या सारखी परिस्थिती ही महाराष्ट्रात नाही, हे त्यांच्या उशिरा लक्षात आलं आणि त्यामुळं त्यांनी भाषा बदलली आणि त्या भाषेमध्ये त्यांनी बटेंगे तो कटेंगेसारखी भाषा करायला लागली. मित्रो, माझा हा विचार आपल्याला कसा वाटला ते आवर्जून कमेंट करून सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.